धुळे-सोलापूर महामार्गावरती अपघात झालाय आणि अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय. गेवराई तालुक्यातील गडी परिसरामध्ये सोमवारी रात्री उशिरा भीषण अपघात झाला आणि या अपघातामध्ये 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. या अपघातामुळे संपूर्ण परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार रविवारी रात्री राष्ट्रीय महामार्गावर गडी येथील कारखान्यासमोर दीपक आतकरे यांच्या मुलाचा XUV 500 वाहन डिव्हायडरवरती आदळून हा अपघात झालाय, ज्याच्यामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय. धुळे-सोलापूर महामार्गावरती हा अपघात झालेला आहे. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, भीषण अपघात म्हणावा लागेल, 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. काय नेमकं झालेलं आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, जर आपण बघितलं तर सोलापूर धुळे जे हायवे आहे ते बीडहून जातोय. बीडपासून गेवराई एक 35 किलोमीटर आहे. त्याच ठिकाणी गडी म्हणून एक गाव आहे, त्या ब्रिजवरही अपघात झालेला आहे. विशेष म्हणजे पहिला जे अपघात झाला होता त्या अपघातात फक्त जे SUV गाडी होती हे डिवायडरवर चढली होती. थोड्या वेळात त्यांचे मित्र वगैरे आहे तर गेवरातून आलेले होते सहकार्य करायला की ते गाडी डिवायडरवरून खाली उतरवण्यासाठी. जे लोक त्या SUV ला खाली उतरण्यासाठी आले होते त्याच वेळेस ते गाडी उतरिताना रोडवर जे धुळे सोलापूर रोडवर जे गाडी कंटेनर आयशर जात होता त्या आयशरनी 6 लोकांना चिरडून गेला आणि त्याच्यात 6 लोकांचा मृत्यू झालेला आहे.
आमिर,
आणि त्याच ठिकाणी
अगदी अगदी पूर्ण करा.
त्याच ठिकाणी तर थोड्या वेळातच गेवराई पोलीस त्या ठिकाणी पोहोचली होती आणि त्या स्पॉटवर जाऊन सगळं पंचनामा करून म्हणजे विशेष म्हणजे 6 लोकांचे जे बॉडी होते अक्षरशः ते रस्त्यावर पडलेले होते आणि विशेष म्हणजे जे जवळचे लोक होते ते सुद्धा मदतीला आले होते आणि त्यानंतर हे सगळे बॉडींना तर गेवराईच्या रुग्णालयात पाठवण्यात आला होता. तेजस,
अगदी आमिर, पण पोलिसांच्या प्राथमिक चौकशीमध्ये हे कार चालक हा मद्यधुंद अवस्थेमध्ये होता का, नेमका का अपघात झाला याची काही कारणं समोर आली आहेत का?
ते कसं आहे, सध्या तर पावसाचं वातावरण आहे. आपण जर बघितलं तर जे SUVचं पहिलं डिवायडरवर चढली होती त्याच्यात तर काहीच म्हणजे काहीच जीवहानीचा धोका झाला नव्हता किंवा कोणाला मार लागला नव्हता, काही नव्हता. आणि का जे SUV होतं त्याचं नुकसान सुद्धा झालं नव्हतं. ते डिवायडरवर गाडी चढली होती, त्याला उतरण्यासाठी तर गेवराईहून काही मित्र आले होते त्यांचे ते काढायला गाडी आणि त्यावेळेस जेव्हा गाडी खाली घेत होते त्यावेळेसच एक आयशर गाडी आली आणि त्या गाडीने तर त्यांना चिरडून गेलेली आहे. तेजस.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.